जय महाराष्ट्र मित्रांनो, आदित्य ठाकरेंना हलक्यात घेणं महायुतीला सर्वात मोठं महागात. उद्धव ठाकरे शिवसेनेचा मुंबईत सर्वात मोठा शानदार विजय. सर्वच्या सर्व जागांवरती फडकणार ठाकरेंचा भगवा. मुंबईतून उद्धव ठाकरेंसाठी आनंदाची बातमी, महायुतीला विचार करायला लावणारी बातमी. ठाकरेंच्या युवा सेना प्रमुखांनी मुंबई जिंकली. नेमकी काय आहे अपडेट? मित्रांनो, मुंबईत गेल्या 5 वर्षापासून कोणत्याही प्रकारच्या निवडणुका नाहीत. सिनेटच्या निवडणुका 3 ते 4 वेळा स्थगित केल्या आणि आता सुप्रीम कोर्टाने धक्का दिल्यानंतर मात्र राज्य सरकारला निवडणूक घ्यावी लागली. या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे आणि युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांनी भाजपला आणि शिंदेला सळो की पळो करून सोडले. भाजप आणि शिंदे गट यांनी निवडणूक लढवली तर नाहीच, मात्र त्यांनी दुसऱ्यांना पाठिंबा देऊन ठाकरेंना कसं मुंबईतून बाहेर काढता येईल याचा प्रयत्न केला. मात्र हाती आलेल्या माहितीनुसार युवा सेनेचा मुंबईच्या 10पैकी 10 जागांवरती भगवा फडकणार असल्याची माहिती सध्या समोर येते. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी, युवा सैनिकांनी केलेल्या गेल्या वेळेस काम आणि शिवसैनिकांना जवळ जाऊन त्यांची कामापर्यंत पोहोचलेली मदत या सगळ्यांची पोचपावती म्हणून सिनेट मुंबई विद्यापीठाच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा पुन्हा एकदा ऐतिहासिक विजय, रेकॉर्ड ब्रेक विजय होणार आहे. 10पैकी 10 जागांमध्ये हा विजय होणार. त्यामुळे हा शिंदेगटासह भाजपला खूप मोठा धक्का आहे. ठाकरेंच्या या विजयाने पुढील विधानसभेत सूत्र बदलणार, महाराष्ट्रात पुन्हा ठाकरेराज. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.